Makrand Anaspure म्हटलं की आपल्याला आठवतात विविध ढंगातल्या खास विनोदी भूमिका.
मराठीतला सध्याचा आघाडीचा अभिनेता म्हणून ओळखला जाणारा सर्वांचा लाडका अल्लड मक्या जेव्हा चित्रपटांचा आशय आणि अर्थकारण याबद्दल बोलायला लागतो तेव्हा समोर येते ती त्याच्यातील परिपक्व कलाकाराची ही बाजू.
ते सामान्य फॅमिली ज्या आहेत त्यांना तुम्ही दहा रुपयांनी जर दिले तर एक फॅमिली पन्नास रुपयात सिनेमा बघू शकते. पन्नास रुपये अधिक बाहेरचा खर्च पन्नास रुपये, शंभर रुपये, असे ते तीन वेळा खर्च करू शकतात ते हिशोब. त्यामुळे त्या सिनेमाचा रेव्हेन्यू वाढेल, बजेट चांगलं होईल आणि चांगल्या बजेटचे सिनेमे करता येईल. नाही तर आम्हाला असेच सिनेमे करावे लागतील. ओळखीने तुमचं लोकेशन द्या, या गावात आमचा परिचय आहे, मग ते त्या सिनेमापुरतं ते मदत करणार की तुम्ही करा शूटिंग, आपलं वाडा आहे. हे किती काळ चालणार? उद्या काय होईल, रेव्हेन्यू जर जनरेट झाला तर चांगल्या बजेटचे सिनेमे करता येईल. थिएटर ज्या दिवशी होतील मराठी त्या दिवशी मग ते सुवर्णयुग आणि मग ते दादासाहेब फाळकेंनी सिनेमा काढला वगैरे सगळं असं आपल्याला आनंदाने म्हणता येईल.
ते सगळं पुढचं सगळं. बरोबर.
शेती व्यवसाय जसा आहे तसाच सिनेमाचा व्यवसाय आहे.
बरोबर.
तो दलालांनी पोखरून ठेवलेला आहे, निर्मात्याला काही मिळणार नाही. एकीकडे टोमॅटो तो शेतकरी तयार करतो पण त्याला किती मिळतात,
बाजारभाव वेगळे ठरवला.
आणि ते शहरात बघा दलाल आणतात तर आम्हाला पंच्याहत्तर रुपये टोमॅटो असं माझ्यासारख्या माणसाला वाटतं.
बरोबर आहे.
जो भारतातनं इंडियात गेलाय त्याला ते धक्केच बसतात, अरे एवढं कसं महाग. आणि ते ज्यांनी निर्माण केले त्याला नाही. सिनेमा माध्यमामध्ये इतकी वर्ष काम केल्यानंतर माझ्या लक्षात आलेली ही गोष्ट आहे, जोपर्यंत तरुणोपाय आता दोनशे जर सिनेमागृह मिळाले फक्त तिथे मराठी सिनेमा लागतो, इमॅजिन करा. आता महाराष्ट्रात चार ते पाच थिएटर आहेत. पुण्याचं प्रभात आहे, भारत माता आहे मुंबईचं, कोल्हापूरचं शाहू आहे, आणखी एक दोन थिएटर जिथे मराठी सिनेमा, बाकी ठिकाणी नाही लागत.
बरोबर.
आणि मग एक था टायगर आला, सलमान खान आहे म्हणून आम्ही बाहेर. आता भारतीय हा सिनेमाचा दर्जा, विषय, आशय आणि एक था टायगरचा आशय आणि विषय यावर आपण परिसंवाद पण घेऊ शकतो आणि आपण जिंकूही शकतो, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती. देऊळला सु-, सुवर्ण कमळ मिळालं, त्यानंतरच्या त्या प्रोड्युसरच्या सिनेमाला थिएटर मिळत नाही, याविषयी आपण गांभीर्याने बोलत नाही. मग आपण फार कशाला त्याच्यावर, मला ते नेहमी विनोदी वाटतं. आपल्यालाच आपला अभिमान जर नसेल तर उद्या आपण दुष्टचक्रातच अडकणार.
नसेल. प्रश्न
मी गंमत म्हणून तुम्हाला सांगतो, श्वासची सुरुवातीची आलेली परीक्षणं बघा, ही सगळी एवढीच आहे.
एकच मिनिट. हम्म.
त्याला सुवर्ण कमळ मिळालं. त्यावेळी त्याच्यावर पुरवण्यांमध्ये लिहून यायला लागलं की हा कसा मस्त सिनेमा होता आणि तो ऑस्करला गेला. त्यानंतर त्याच्यावर खूप मोठं फुटेज आलं. तर हे दुर्दैव आहे. त्याला पहिल्याच ह्याच्यात तुम्ही अर्धा पान लिहा, कारण तो सिनेमा खूप मोठं भाष्य करणार आहे. तो ऑस्करपर्यंत पंचावन्न लाखात तो ऑस्करपर्यंत गेला आहे. तर हिंदी सिनेमावाल्यांना लाज वाटली पाहिजे त्या गोष्टीची. सिनेमे चांगले वाईट असणं हे कुठल्याही भाषेत आहे. साऊथ इंडियन सिनेमात फारच ग्रेट होतात अशातला काही भाग नाही. हिंदी सिनेमा खूपच ग्रेट असतो अशातला काही भाग नाही. हॉलिवूडचे सिनेमे सगळेच ग्रेट असतात असं म्हणायचं कारण नाही. तसंच आम्ही मराठी सगळेच सिनेमे ग्रेट असतात असंही म्हणणार नाही.
बरोबर.
आमचं म्हणणं जे दहा सिनेमे चांगले बनतात त्या सिनेमांविषयी सगळ्यांनी भांडणं गरजेचं. आणि मग ही परिस्थिती माध्यमांमधनं सातत्याने मांडणं गरजेचं आहे. तर हे रेव्हेन्यू जेव्हा वाढतील त्या दिवशी आणि अनुदान वगैरे ऑल म्हणजे काही फार गरजेच्या गोष्टी नाही. पहिला अनुदानासाठी विरोध केलेला क्रांतिकारक अभिनेता म्हणजे दादा कोंडके.